Zee Marathi वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एजे व लीलाच्या जोडीने प्रेक्षकांची चांगलेच मन जिंकले आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील लीला दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झाली आहे. या मालिकेतील दहीहंडी उत्सवाचे काही व्हिडिओ समोर आले आहेत. विशेष म्हणजे मालिकेत सतत येणाऱ्या नवनवीन ट्विस्टचं प्रेक्षक चांगलेच कौतुक करताना दिसत आहेत. आता ह्या मालिकेत दहीहंडी उत्सव पाहायला मिळणार आहे. लीला दहीहंडी फोडताना दिसणार देखील आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील दहीहंडी उत्सवाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मालिकेच्या सोशल मीडियावरील पेजवर दहीहंडी उत्सवाचे व्हिडिओ शेअर करण्यात आले आहेत. यामध्ये लीला दहीहंडी फोडताना दिसत आहे. तसंच दुसऱ्या बाजूला लीला व एजेचा रोमॅन्टिक क्षण देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिकेत दहीहंडी उत्सवादरम्यान नेमकं काय घडणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना चांगलीच लागली आहे. तर थोडक्यात जाणून घेऊया की दहीहंडीच्या एपिसोडमध्ये नक्की काय घडणार आहे. लीला जी हंडी फोडण्यासाठी गेली आहे त्या दहीहंडीला मोठं बक्षीस आहे. मात्र तिथे एजेच गेस्ट आहे याची जाणीव लीलाला नाही. लीला एजेला न सांगता दहीहंडीसाठी आलेली आहे. लीलाला ती दहीहंडी फोडताना पाहून एजेला आश्चर्याचा धक्काच बसतो. लीलाच्या काळजीपोटी एजे तिच्यावर खूप रागावतो. परंतु आता ह्यानंतर लीला एजे यांच्या नात्यामध्ये नवीन काय घडणार आहे हे तुम्ही सिरियलमध्ये नक्की पहा.